नमस्कार मित्रांनो, लाईव्हमध्ये स्वागत सर्वांचं. मित्रांनो पहा, बांधाला बैल चारणं चाललेले आहे. आऊत सोडलेलं आहे. हे पहा, हन्नायचं आऊत राहिलेलं आहे इकडं. कपाशीमधलं आऊत चालू आहे हन्ना. पहा कशी मस्त बांधाला चरतेत ते पहा. मस्त कपाशीच आऊत चालू आहे हन्नं. हे इकडे कपाशी ती याच्यावर ही वाटणी राहिलेली आहे, याच्यावर ही आहे, तिथे आणलेले आहे. आता इकडे खाली राहिलेली एवढी वाटणी. आऊत हाणणं चाललेलं आहे, त्याच्यामुळे बांधाला ते पहा कसे चरतेत बैल इथे, कपाशी शेजारीच चरतेत. हा भाऊ बोला, पवन कायंदे, झालं का दुपारचं जेवण? हा माझं जेवण झालेलं आहे. तुमचं झालं का दुपारचं जेवण? लाईक करा ना पवन भाऊ, लाईक करा. काय चाललंय सांगा, बोला. धन्यवाद पवन भाऊन लाईक केल्याबद्दल धन्यवाद. काय चाललं मग पवन भाऊ? काय म्हणते शेतीतले कामं, मळ्यातले कामं? ठीक आहे ठीक आहे. पवन भाऊ म्हणतात माझं जेवण झालं. दयो आय काय काय ऐकू बैल चालीत पुढं पुढं चरायचं तर. मग पवन भाऊ काय म्हणता अजून? काय केलं मळ्यामध्ये? बोला, लाईव्हमध्ये स्वागत सर्वांचं. चॅनलला सबस्क्राईब करा नवीन असाल तर. बोला, वरती तिघ जण आहे. बघा कपाशी आमची चाललंय, आऊत हाणणं चाललेलं आहे कपाशीमध्ये.
बोला. हाय ऐको हो, ऐको हो. बोला मित्रांनो. वरती तिघ जण आहे. कमेंट एक कमेंट फक्त दोनच आलेले आहे. लाईक दोनच आलेले आहे. बोला. काय चाललं? ऐको दे. आय काय काय एक. बोला मित्रांनो. वरती सहा जण आहे. दोनच लाईक आलेले आहे. शेतकऱ्याच्या शेतकऱ्याच्या मित्राला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला घंटीला क्लिक करा. बोला. चॅनलला सबस्क्राईब करा नवीन असाल तर. बघा कपाशी आमची, तूर पहा. पहा कसे बांधाला चरतेत बैल, कपाशी शेजारी बैल चरतेत. काय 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 वर नाही जायचं. इकडं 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 या बांधाला जायचं इकडं. इकडं नाही जायचं रे. बोला मित्रांनो. वरती आठ जण आहे. लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा नवीन असाल तर.
पहा बैल कसे बांधायला चरते शेतकऱ्याचे. वरी आऊत चालू आहे कपाशीमधलं. वरची वाटणी आणली, आता जेवायला दुपारचं जेवण करायला सोडलं. दर्शक म्हणलं बैलाला एक चारा म्हणलं, थोडीफार लाईव्ह बी घ्यावा म्हणलं. नाही हा बोला, कमेंट करा, लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. नवीन असाल तर शेतकऱ्याच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. बोला मित्रांनो. हाय खो हो, शांती घ्या, पहाटे खाऊ नको. हा तिकडे जाऊन चर आबत तसं नाही रे. पहाटे पाय नसते देत, ते लहान पिल्लू आहे, बैल बुजाडतील ना.
तू काय ते डटाकला जरासा.
बोला. गाणे बंद कर, गाणे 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 गाणे, अरे गाणे बंद कर, गाणे बंद कर, गाणे बंद कर.
हा?
इकडे कॉपीराइट नाव पडतंय, गाणे बंद कर.
काय
बोला मित्रांनो, लाईव्ह मध्ये स्वागत सर्वांचं. हे आमचे दुकानदार आहे, हे शे शे- मालक आहे शेताचे, येडा करायला आलेले आहे. नाव काय तुमचं?
आमचं नाव प्रमोद प्रभाकर उन्हाळे.
अच्छा,
कुठून तर कोणीच दिसत नाही.
पूर्ण नसेल दिसत कोणी.
मग काय चालू असते?
येत असं हे वरी पाच माणसं आलेले आणि चार लाईक आलेले आहे आणि एक जण बोलायला लागले, कमेंट करायला, जेवण झालं का माझं जेवण?
हम्म.
मी त्याला म्हणलं तुमचं जेवण झालं का? तर हो म्हणे.
बरं बरं, हे कुठे गेले मग आता?
हे याडा करायला गेले खाली तिकडे आमच्या वाराकडे जायले. बोला मित्रांनो, तू इकडे बाय, तुला मोबाईलवर दिसन आता. तू तुला मोबाईलवर दिसन म्हणलं, तू बोललेला तर दिसन तुला आता त्याच्यात. हां बोला. हे चालले मालक आता येडा करून चाललेत आता. त्यांचं दुकान आहे. पहा आपला सर्जा राजाची जोडी कसे मस्त चरतेत. ह्यो सर्जा आहे, ह्यो तो राजा आहे. दिवस पहा, आभाळ पहा कसा आलेला आहे खूप इकडून. फुगलेत आता बैल, आता मस्त धापवले आता, आता धरायचं आहोत आता.